Hello, good morning. Kolhapur लाईफमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात सगळे? बरे आहात ना? इथं माझ्या चपात्या चालू आहेत. वॉकिंग करून आले आणि आता चपाती चालू आहे. पाणी संपलेलं आहे पिण्याचं, ते पाणी आणायला जायचं आहे. बाहेर मस्त सकाळी सकाळी दहा वाजेपर्यंत छान वातावरण होतं आणि तेवढ्यातच फिरून आलो. चार पाच दिवस गेलोच नव्हतो फिरायला. आणि चला आता पाणी आणताना दाखवते तुम्हाला बाहेर किती ऊन आहे. लावलेली आहे मटकी, मस्त अशी उकळ. चला आता मटकीला छान अशी फोडणी देऊ, खोबरं वाटण घालून. इथं बाजूच्या गावात आलो आहेत सामान घ्यायला आणि जी उभी आहे बघ कशी कासोटेवाली. बरीच प्रगती झाली आहे. मेडिकल आहे इथं, डेअरी आहे. करत आहे आता. साखर मीठ घातलेला आहे आणि हा आहे ह्याचा करी पन्हा, हा कैरी पन्हा. चला आता चल थोडंसं प्रमाण टाकायचं, एक चार पाच झाकण. गरमीच्या दिवसात प्यायला एक नंबर ज्यूस. चांगलं मिक्स करून घेऊ. उन्हाळ्याच्या दिवसात कसं आपल्याला सारखी तहान लागते, मग सारखं पण पाणी पिणं हे होतं, एनर्जी पण येते अशी. थोडेसे वेगवेगळे फ्लेवरचे सरबत असे मिळतात, ते आणून ठेवायचे गरमीत. आणि मस्त असा उन्हाळी सरबत. आणि ह्याच्यात कोकमचा येतो, कैरीचा येतो, गुलाबचा पण येतो फ्लेवर. आता मी कैरी पन्नाचा बनवलेला आहे, कैरीचा फ्लेवर. चला आता कैरी पन्नाचा सरबत घेऊन जाऊया. बाहेर तिथं शेतात मोजणी करायला आले त्यांच्यासाठी. चला आता चहा वगैरे घेऊन चालले खालच्या शेताकडं, पोल्ट्रीकडं, कुक्कुटपालन. तिथं साईडचं जरा गवत लावलं होतं जून जुलै महिन्यात, ते पूर्ण आता वाढलेलं आहे. आणि पोल्ट्रीच्या साईडनं एक बाजू स्वच्छ केले आणि एक बाजूला राहिलेला आहे. आता म्हटलं थोडासा वेळ संध्याकाळचा आहे तर थंड वातावरण पण आहे, तर चला थोडं करू तिथलं साईडचं थोडं. बघा इथं रेड्यानी पूर्ण रात्री रेडे आले होते वाटतं, विळा विळा घेऊन चालले आता खुरपं. आणि चला ते पण साफ करायचं आहे. हे इथं लिंबूचं झाड, परवा फणसाचं झाड दाखवलं होतं, इथं सगळं साफ करायचं आहे. खाली चालले आता मी पहिला. हे बघा, हे आमचं तुळशीची रोपं इथं आलेली आहेत आणि हे इथं आहे पोल्ट्री. आणि हे सगळं सा रेडे खाऊन गेलेत गवत, काही ठेवत नाहीत जनावरं रात्रीचं आणि मेहनत तेवढी वाया जाते. म्हणून कसं रखवाली किंवा ह्या गोष्टी सगळ्या येतात त्याच्याबरोबर. हे बघा, हे गवत आणि इथं सगळी लाकडं पडली होती, तर आता हा कचरा पेटवून टाकायचा सगळा.